रामकृष्ण हरी मित्रांनो, महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व वसंतदादा गडकर यांनी एका कीर्तनामध्ये असं स्पष्ट आणि परखडपणे मत मांडलेलं आहे. तसं ते त्या कीर्तनात म्हणतात की तुकोबाराय सदेह वैकुंठाला गेले याबद्दल शंका निर्माण करतात आणि असे चमत्कार तुकोबारायांवर आपण थोपवलेले आहेत असंही ते म्हणतात. जे तुकोबाराय स्वतः म्हणतात, त्यांचे अभंग आहेत, आम्ही वैकुंठवाशी आलो याची कारणाशी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. जे तुकोबाराय स्वतः म्हणतात, आपुले मरण पाहिले मेडाळा, तो झाला सोहळा अनुपम्य, मरण माझे मरून गेले मजला केले अमर, जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. Varkari Sampraday च्या नावावर आपण कीर्तन करतो, मोठमोठ्या रकम्यांची पाकिटं आपण घेतो आणि त्याबद्दल आपण नास्तिकांना पोषक असं मत मांडावं हे अतिशय चुकीचं आहे. कारण जगामध्ये प्रत्येक गोष्टीला अपवाद असतो. तुकोबारायांनी स्वतः पांडुरंग परमात्म्याला विनंती केलेली आहे. ते म्हणतात, गरुडाचे पायी गरुडाचे पायी ठेवी वेळोवेळा डोई, पाय लक्ष्मीचे हाती म्हणून येतो काकुळती, तुका म्हणे शेषा जागे करा ऋषिकेशा. एवढं म्हणून ते स्वतःला घेऊन जाण्यासाठी, विमान पाठवण्यासाठी त्यांनी विनंती केलेली आहे. तुका म्हणे मज आठवा आणि मूळ लवकरी पाठवा. जर तुकोबारायांच्या शब्दाला आपण नारदाच्या व्यासपीठावरून खोटं ठरवत असू तर हे आपल्या पदरी असलेलं पाप आहे. लोक आपणाला मोठी रक्कम द्यायला लागले आणि हजारोंचा समुदाय आपल्या समोर बोलायला लागला, ह्याचा अर्थ आपण काहीही बोलू शकतो किंवा आपणाला प्रमाण सोडून संत साहित्याला धरून नसलेलं काहीही बोलणं योग्यच आहे असं होत नाही. महाराज, तुम्हाला खूप मोठा चाहता वर्ग आहे, तुमचा आवाज सुंदर आहे, त्यामुळे लोक तुम्हाला बसवतात. पण एक सांगू का, तुम्ही दोन डोळ्याने पुढे बसलेल्या हजार माणसांना पाहता, पण पुढे बसलेले हजार माणसांची 2000 डोळे तुमच्याकडे पाहत असतात. फक्त तो समोरची व्यक्ती नारदाच्या गादीवर आहे म्हणून त्याला काही समजत नाही असं नाही. अनेक संसार करणारी व्यक्तीसुद्धा आपल्यापेक्षा, महाराज लोकांपेक्षा ज्ञानी आहेत, हुशार आहेत, फक्त ती कीर्तन करत नाहीत. म्हणून आपण त्यांना अज्ञानी समजणं किंवा आपला विज्ञानाचा कवडीचाही अभ्यास नसताना आपण विज्ञानवाद मांडणं अतिशय चुकीचं आहे. आतापर्यंतचा जगातील सर्वात महान शास्त्रज्ञ आईन्स्टाईन सुद्धा देव मानत होता. आईन्स्टाईनने म्हटलेलं आहे, science is lame without religion and religion is blind without science. धर्म आंधळा आहे विज्ञानाला सोडून आणि विज्ञान लंगडा आहे धर्माला सोडून.
तुमच्यासाठी काही खास प्रमाण वाचूनच दाखवतो महाराज. पाठ आहेत मला, पण माझंही काही चुकू नये म्हणून मुद्दाम लिहून घेतलेली आहेत. ऐका. तुका भासला मानवी वेशधारी परितो लीला विग्रही निर्विकारी. जळी दगडा सहित वह्या जैशा तारियेल्या लाह्या. म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा तुका विष्णू नाही दुजा. उदकी राखिले कागद चुकविला जनवाद. तुका म्हणे ब्रिद साच केले आपुले. हे तुकोबरायांचं स्वतःचं वाक्य आहे. 13 दिवस उदकी ठेवा कागद कोरडे देवा, निळोबारायांनी म्हटलेलं आहे. प्रयाण काळी देवे विमान पाठविले, कलीच्या काळा माझी अद्भुत वर्ती येले. मानवी देह घेऊन या निजधामा गेले, निळा म्हणे सकळ संता तोषविले. आपण निळोबारायांपेक्षा ज्ञानी नाही, निळोबारायांपेक्षा मोठे संत नाही आणि आईन्स्टाईनपेक्षा मोठे विज्ञानवादी नाही. त्यामुळे आपण अशी मतं मांडून समाजात किंवा धर्माबद्दल उगीच शंका निर्माण करणे अतिशय चुकीचं आहे. महाराज, तुम्ही मोठे आहात, माझ्यासारख्या पामराने तुमच्याबद्दल बोलणंही चुकीचं आहे, पण बोलणं गरजेचं वाटलं म्हणून बोलतो. रामकृष्ण हरी.